नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सकाळी लवकर उठून काही धार्मिक आणि व्यवहारिक उपाय केल्यास आर्थिक संकटे कमी होऊ शकतात. उदाहरणार्थ, तुळशीला जल अर्पण करणे, ध्यान करणे आणि सकारात्मक विचार करणे यांसारख्या उपायांमुळे मानसिक शांतता आणि सकारात्मकता वाढते, ज्यामुळे आर्थिक अडचणी कमी होऊ शकतात. नंबर एक, धार्मिक उपाय. तुळशीला जल अर्पण करणे. दररोज सकाळी तुळशीला जल अर्पण केल्याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते असे मानले जाते. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी येते, ज्यामुळे आर्थिक संकटे दूर होतात. ध्यान करणे. दररोज सकाळी ध्यान केल्याने मन शांत होते आणि सकारात्मक विचार येतात. यामुळे आर्थिक अडचणींवर मात करण्यासाठी आवश्यक असलेली ऊर्जा आणि विचारशक्ती वाढते. स्मृतीमध्ये देवदेवतांचे स्मरण करणे. सकाळी उठल्यावर देवांचे स्मरण करणे किंवा मंत्राचा जप करणे. यामुळे सकारात्मक ऊर्जा आणि आत्मविश्वास वाढतो. नंबर दोन, व्यावहारिक उपाय. सकारात्मकता. सकाळी उठल्यावर सकारात्मक विचार करणे आणि दिवसभर सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे यांमुळे कामांमध्ये यश मिळण्याची शक्यता वाढते. वेळेचे नियोजन. सकाळी लवकर उठल्याने कामांसाठी अधिक वेळ मिळतो. त्यामुळे वेळेचे नियोजन करणे आणि कामांमध्ये लक्ष केंद्रित करणे शक्य होते. व्यायाम. सकाळी व्यायाम केल्याने शरीर निरोगी राहते आणि मानसिक ताण कमी होतो. यामुळे कामांमध्ये अधिक ऊर्जा आणि लक्ष केंद्रित करता येते, ज्यामुळे आर्थिक प्रगती होते. हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.